मामाची पगार आली म्हणा.
पगार आली पण आपला काय भरवसा त्याच्यावर, आपला काय हा हाक.
आपला हक्क कसा नाही, लेख लेख हाव की.
लेख आहे पण.
कधीतरी 12 वर्षातून एकदा तरी.
हो ना, आपण थोडं लय सांभाळतात का त्यांना?
सांभाळत ना त्यांनाच पुण्याला नग वाटते की यायला.
हो ना, ते आता.
आपण काय म्हणतात चला, तर ती काय म्हणतात नाही नाही मला माझ्या गावातच बरं आहे.
हम्म.
आता आपण पोटाच्या मागं फिरायला आहो, परदेश पाठीवर घेऊन.
आता हो ना, आता बहीण सांभाळते मग तिचाच हक्क झाला ना तिचा.
बरं आहे गे, हा सांभाळत्यात कोण नाही म्हणते.
काय मग आता ते बी काय पैसे ते देतात का बडीला? देतात का नाही देत? ते बी.
नाही तर देत मामाला काय नाही.
हम्म,
मग किती बी पैसा आला तरी पुरत नाही त्यांना बी.
पुरत नाही, काय करणार मग आता. आता कसं आहे, लोकायला पैसे दिलेले द्यायनात कोणी.
त्याव का तुम्ही गिरून गिरून आला का लोकायला पैसे दिले तिथंच.
मग आता काय करणार?
काय करावं आता लोकायला, लोकायकडे लाखावर जरी आले तरी लोकायला समजत नाही की आगड्या फलाण्याचा पैसा आणि द्यावा त्याला म्हणून.
हम्म, हम्म,
अशी लोक आहेत, मतलबी दुनिया आहे. कधी बी आता एकदा माणूस दूध पोळलं म्हणून ताक बी फुकूनच पितय की.
हम्म.
आ पण मर्जेपर्यंत माणसाच्या दिमागातच राहतय ना की हा गडे आपल्याला धोका दिला ना आपल्याला त्या लोकांनी दिला ना.
हा ना.
एक बोलून एक बोलून त्यानं दुसराच ही केलं. आ आपल्याकडून एक बोलून पैसे काढले.
हम्म.
हा आणि
तर आले तर द्यायचे थोडे थोडे त्यांना बी.
असं करू तुमचं म्हणून आणि ते काय पैसे गेले तिकडंच.
देत नाहीत तर.
आणि ते बी पण अहो लोकांना दिला तर ठीक आहे धोका, पण हे आपल्या घरातल्या लोकांना जर धोका दिल्यात तर किती मनाला वाईटच वाटतं ना.
हम्म, हम्म.
हं?
आता आली खुशी.
माझे लेकरं मोठाले झालेत पण जाण तर पाहिजे ना.
आता खुशीच्या खुशी शाळेला पैसा लागतो, दप्तराला, पुस्तकाला.
लागतंय हे मान्य आहे पण हं.
आता थोडे पैसा लागतो का? हं?
काय करा आता, ती माझ्यासोबत घडली घटना. आपलं आपलं म्हणून गळा कापला माझा.
गळ्याचं नाही पण काय, आले तर पैसे द्यावा.
तर ती तुमचं बी बार बार, ते बी तुमचं टुमणच आहे की माझ्या माग बार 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 बार.
नाही, पैसे आले तर द्यावं वाटते बा.
काय काय लालूच दाखविली एक ला त्यानं केलं ना तसं एक.
थोडे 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 पैसे आले की द्यायचे. तर एकदमच थोडंच आपण मागतात.
पण त्यांची नेतच नसली द्यायची तर तर काय करणार मग?
ते
लाखावर लाखावर जरी आले त्यांच्यापाशी ढिगारा जरी आला तरी पण त्याची द्यायची नेतच नाही. एखाद्याची द्यायची नेता असती तर म्हणले असे धर तुझा पैसा, काय बोलतोस.
हम्म,
पण तशी इरसच नाही. आ किती बी बोला, बोलून बोलून थकून गेले बाबा मी तर.
देते ना, जाऊ दे.
बरंच आपल्या मिळाल्यास तरी लेकराला गोड जेवणाला दिले तर बरं आहे. जित्यापणी तर देण्याचं वाट नाही, पण मिळाल्यास तरी त्या लोकांना द्यावे पैसे.
गोड जेवण मला.
हो ना, हो ना. तरी माय मी तर घास शिवणार नाही. हा, माहिती आहे का, जवळ पैसे जवळ मग टाकत नाहीत लेकरायला तरी. हो ना, तरी ती घास सध्या मला शिवायचं नाही. मी गेली अचानक कवा मेले तरी, पण ती मनात खंतच राहील माझ्या की माझे पैसे घेतले बाबा, पण धोका दिला, पण ह्या लोकांनी मला परत दिलं नाही. माहिती आहे
आम्ही कसं काय होऊ देणार तुला तरी?
का? काय आहे मग, करून खाणारे आहेत, कबाड कष्ट काम करायला लागतंय. हा, एवढाले मोठाले लाकडं उचलायला लागते. हा, लाकडं उचलून कष्ट करून पैसा लोन हप्ते भरू भरू दिलेला आहे.